नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl. मित्रांनो, तुम्ही एमपीएससीच्या मार्फत येणाऱ्या ग्रुप बी आणि ग्रुप सी या एक्झामची तयारी करत असाल तर त्याकरिता नक्की कोणती बुक लिस्ट हवी याबद्दल आपण संपूर्ण सविस्तररित्या डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओ नंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारची शंका जी आहे ती राहणार नाही. फक्त तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून कोणताच डाऊट तुमच्या मनात राहायला नको. अर्धवट व्हिडिओ तुम्ही बघता आणि नंतर कमेंट सेक्शनमध्ये विचारतात की मग याकरिता कोणतं बुक, त्याकरिता कोणतं बुक, तर तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. गॅरंटी आहे की तुम्हाला कोणत्याच प्रकारचा डाऊट राहणार नाही. त्यापूर्वी मित्रांनो बघा, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम क्लिक केला असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायचा आहे, जेणेकरून आपल्या स्पर्धा परीक्षेविषयीच्या नवनवीन अपडेट आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, जर तुम्ही गट ब आणि गट क ची तयारी करत असाल, नेमकंच कुठेतरी सुरुवात करत आहात, आता कुठेतरी बुक लिस्ट घेत असाल, तर मित्रांनो नक्की सुरुवात कुठून करावी यावरती एवढा छान डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही. जो विद्यार्थी अगदी नवीन सुरुवात करतो त्याकरिता त्यांच्याकरिता तो व्हिडिओ अगदी बेस्ट असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी शून्यातून अगदी शून्यातून तयारी कशी सुरू करावी तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला त्या ठिकाणी कोणालाही विचार कर कोणालाच विचारायची गरज पडणार नाही, कोणाची गायडन्स घेण्याची गरज पडणार नाही. तो व्हिडिओ एकदा बघा आणि तुम्ही स्वतःहूनच त्या ठिकाणी तयारीला लागणार आहात. त्यासोबत मित्रांनो, जर तुम्ही ग्रुप बी मध्ये पी एस I एक्झामची तयारी करत असाल तर पी एस आयच्या बद्दल आपण सगळीच इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आपल्या चॅनलच्या जर तुम्ही प्लेलिस्ट सेक्शनमध्ये गेला तर त्या ठिकाणी पी एस आयची डॉक्युमेंट्स असतील, मेडिकल टेस्ट असेल, एम पी ए नाशिकला ट्रेनिंग कशा पद्धतीने होते, सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही बघा ग्रुप बी आणि ग्रुप सी, आता दोन हजार तेवीसच्या नवीन पॅटर्ननुसार ग्रुप सी मध्ये आणि ग्रुप बी मध्ये काहीच बदल राहिलेला नाही. म्हणजे काय, तर ग्रुप बी मध्ये येणारे P S I, S T I, A S O आणि सब रजिस्टर म्हणजे दुय्यम निबंधक हे पद आणि ग्रुप सी मध्ये बाकीचे लिपिक, टंकलेखक वगैरे जे बाकीचे उद्योग निरीक्षक हे पद आहेत, या सगळ्या पदांकरिता तुमची एकच पूर्व परीक्षा घेतली जाणार आहे आणि ग्रुप बी करिता एकच मुख्य परीक्षा आणि ग्रुप सी करिता एकच मुख्य परीक्षा. म्हणजे काय, ग्रुप बी ग्रुप सी ची एक पूर्व परीक्षा आणि ग्रुप बी ची आणि ग्रुप सी चे दोन वेगवेगळे मुख्य परीक्षा, अशा पद्धतीने दोन हजार चोवीसचा नवीन पॅटर्न आहे. मग त्याकरिता तुम्हाला एकच बुक लिस्ट घ्यायची आहे. असं नाही की तुम्ही ग्रुप बी ला वेगळी बुक लिस्ट घेणार, ग्रुप सी ला वेगळी बुक लिस्ट घेणार. मी जी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बुक लिस्ट सांगणार आहे तेवढीच बुक लिस्ट तुम्हाला प्रेफर करायची आहे, त्याच्या बाहेर तुम्ही काहीच घ्यायचं नाही, एवढीच रेफर करा, त्याच्यातूनच तुमचे सगळे क्वेश्चन्स टॅकल होणार आहेत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की पूर्व परीक्षेला तुम्हाला या ठिकाणी इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता अशा पद्धतीने तुम्हाला आठ विषय असतात. आता गणित, बुद्धिमत्ता आपण एकत्र जर पकडलं तर सात विषय आपण पकडू नये, तर सात विषय मित्रांनो असतात. त्या सात विषयामध्ये पहिला विषय तुमचा आहे इतिहास. आता इतिहास विषयाकरिता तुम्हाला या ठिकाणी बघा, गाठा आणि समाधान महाजन हे दोन बुक रेफर करायचे आहे. समाधान महाजन सरांच्या बुकमध्ये तुम्हाला पूर्ण आधुनिक भारताचा इतिहास कव्हर होणार आहे आणि गाठा सरांच्या बुकमध्ये सगळे समाजसुधारक आणि प्लस तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास त्या ठिकाणी कव्हर होईल. या दोन बुकच्या बाहेर तुम्हाला काहीही घ्यायचं गरज नाही. मग तुम्ही बघा, आपल्याला ग्रुप बीला आणि ग्रुप सीला जो आहे प्राचीन इतिहास आणि मध्ययुगीन इतिहास विचारला जात नाही, आपल्याला फक्त आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारला जातो. त्यामध्ये तुम्हाला समाधान महाजन सरांचं बुक आणि गाठा सरांचं बुक बेस्ट आहे. तुम्ही जर हे दोन बुक घेतले तर तुमचे दहा पैकी सात आठ सात आठ क्वेश्चन, आठ नऊ क्वेश्चन त्या ठिकाणी टॅकल होतात. मग तुम्ही म्हणाल की हे बाकीचे दोन प्रश्न कुठून येतात, तर मित्रांनो ते कुठून आयोग टाकतं ते बाकीच्या विद्यार्थ्यांनाही माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला ॲव्हरेजमध्ये यायचं आहे. ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आहे, आपल्या शाळेचे पेपर नाहीत. ओके, त्यानंतरचा विषय आहे आपला भूगोल. भूगोलमध्ये मित्रांनो तुम्हाला ए बी सौदी सरांचं बुक रेफर करायचं आहे. ए बी सौदी सरांच्या बुकमध्ये तुम्हाला भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल दोन्ही पण त्या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्याच्या बाहेर तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही, कोणतंच बुक करायची गरज पडणार नाही. त्यासोबत फक्त तुम्ही मॅप राहू द्या, म्हणजे मॅपच्या थ्रू तुम्ही अभ्यास करा. एक ॲटलास घेऊन टाका, मॅपच्या थ्रू केल्याशिवाय तुम्हाला भूगोल कळणार नाही. त्यानंतरचा तुमचा विषय आहे बघा पॉलिटी. आता पॉलिटीकरिता तुम्ही ग्रुप बीची तयारी करत असाल तर तुम्ही एम लक्ष्मीकांत किंवा रंजन कोळंबे सरांचं बुक दोन्हीतून एकच घ्या, दोन्ही घेऊन म्हणजे दोन्ही पण घेत बसू नका. ओके, म्हणजे कन्फ्युजन व्हायला नको. जर तुम्ही कुठेतरी स्टार्टिंग करत असाल तर जास्त बुक एकाच विषयाचे दोन तीन दोन तीन बुक घेऊन स्वतःला कन्फ्यूज करण्यापेक्षा एकच प्रॉपर बुक लिस्ट ठेवा, ती अगोदर पूर्ण कव्हर करा आणि मग जर तुम्हाला वाटलं की आता टाइम आहे एक्स्ट्रा तेव्हा तुम्ही अदर बुक्स वगैरे घेऊन वाचू शकता. एकतर रंजन कोळंबे सरांचं घ्या किंवा त्या ठिकाणी एम लक्ष्मीकांत बुक घ्या, दोन्हीतून एकच घ्या, दोन्ही पण घेऊ नका. त्यानंतरचा तुमचा विषय आहे बघा, आपण इतिहास बघितलाय, भूगोल बघितलाय. त्यानंतर आपण चालू घडामोडीचा जर बघितलं मित्रांनो तर चालू घडामोडीला तुम्हाला परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड दोन्हीपैकी एकच घ्यायचा आहे, दोन्ही घेत बसू नका. आणि सोबत एखादा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करायचा आणि त्यावरती जे क्वेश्चन येत राहतात ते तुम्ही त्या ठिकाणी ॲक्टिव्ह राहून ते क्वेश्चन सॉल्व्ह केले तरी तुमचं होतं. करंट अफेअरचे बऱ्यापैकी क्वेश्चन करेक्ट येतात. आणि करंट अफेअरचा म्हणजे अभ्यास नक्की कसा करावा यावरती मी ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चालू घडामोडींचा अभ्यास कसा करावा ज्यांना माहीत नाही, कुठेतरी नवीन स्टार्टिंग करताय, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक जी आहे ती मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे अंकगणित बुद्धिमत्ता. आता मित्रांनो अंकगणित बुद्धिमत्ताकरिता तुम्हाला सचिन ढवळे सरांचेच बुक बेस्ट आहे. सचिन ढवळे सरांचे दोन बुक येतील, एक अंकगणितचं आणि एक बुद्धिमत्ताचं, म्हणजे मॅथ आणि रिझनिंगचं. ते दोन बुक घेतले आणि ते जरी तुम्ही सॉल्व्ह केले त्यामध्ये खूप टाईपचे क्वेश्चन आहेत, त्यासोबत तुम्हाला पी वाय क्यू सुद्धा ॲड केलेले आहेत, यू पी एस सी लेवलचे क्वेश्चन आहे, एम पी एस सीचे आहे, ग्रुप बीचे आहे, ग्रुप सीचे आहे, सरळ सेवाचे आहे. त्या त्या बाहेर तुम्हाला काहीही करायची गरज पडणार नाही. एक प्रॉपर बॅच घ्यायची आहे आणि बॅच घेतल्यानंतर जर तुम्हाला शून्यातून अगदी मॅथ काहीच माहीत नसेल तर एक सरळ बॅच घ्या, रिस्क घेऊ नका. मॅथ रिझनिंगला चांगले मार्क्स जर आले तर तुम्ही या ठिकाणी प्री चांगल्या मार्क्सने क्वालिफाय होऊ शकता. त्यामुळे मॅथ कोणताच विषय तुम्हाला स्किप करायचा नाही.
मॅथ रिझनिंगच सांगत नाहीये मी, कोणताच विषय स्किप करायचा नाहीये. मॅथ रिझनिंगला एक प्रॉपर बुक लिस्ट तुम्हाला सचिन ढवळे सरांचे दोन बुक्स घ्यायचे आणि मित्रांनो त्याची एक बॅच वगैरे, म्हणजे तुम्ही असं म्हणत नाहीये की सचिन ढवळे सरांचीच बॅच घ्या, तुम्हाला जी योग्य वाटेल ती बॅच घ्या, ज्यांची शिकवणी आवडत असेल ती घ्या आणि त्या ठिकाणी ते क्वेश्चन सगळे स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतरचा विषय आहे मित्रांनो सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञानकरिता आता काही जण म्हणतात आपण एन सी आर टी वाचायला हवी का, स्टेट बोर्ड वाचायला हवं का? तर मित्रांनो तुम्ही स्टेट बोर्ड वाचा, ओके. सहावी ते बारावीचे तुम्ही सायन्सची पुस्तकं वाचा, मात्र तुम्हाला जेव्हा फायनल रिव्हिजनची वेळ येईल तेव्हा सचिन भस्के सरांचेच बुक तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. सचिन भस्के सरांच्या बुकमध्ये बघा, स्टेट बोर्ड वाचण्याचा एकच फायदा आहे की तुमचं बेसिक त्या ठिकाणी कव्हर होतं आणि सचिन ढवळे सॉरी सचिन भस्के सरांचं जे बुक आहे ते तुम्हाला दोन पार्टमध्ये मिळेल. पहिला पार्ट असेल तुमचा बायोलॉजी वगैरे आणि दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री वगैरे मिळेल. पण आता नवीन एडिशननुसार मे बी त्यांनी एक एकत्र केलेलं आहे ती बुक, ते तुम्ही घ्यायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मी फोटोसुद्धा अपलोड केलेला आहे, त्या पद्धतीने बुक्स आहेत, तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता किंवा एखादं जवळ तुमच्यासोबत जर मार्केटमध्ये जर असेल एखादं चांगलं शॉप तिथून तुम्ही घेऊ शकता. सचिन भस्के सरांच्या बुकमध्ये मित्रांनो तुम्हाला N C R T with त्यानंतर स्टेट बोर्ड सगळं वाचून त्यानंतर पी वाय क्यू अनालिसिस करून त्यांनी प्रॉपर नोट्स आपल्यासाठी तयार करून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांचं ते बुक जे आहे ते बेस्ट आहे आणि मराठीतूनही अवेलेबल आहे, इंग्रजीतूनही आहे. तुम्ही कोणत्याही विषयातून ते घेऊ शकता, कोणत्याही लँग्वेजमधून घेऊ शकता. तर मित्रांनो हा झाला सामान्य विज्ञान विषय आणि आपला शेवटचा विषय आहे अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्स. आता अर्थशास्त्र या विषयाकरिता तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. अर्थशास्त्राला तुम्ही देसले सरांचं बुक घेऊ शकता किंवा रंजन कोळंबे सरांचं घेऊ शकता. मी म्हणणार नाही की तुम्ही दोन्ही घ्या आणि म्हणजे स्टार्टिंग कुठेतरी करत असाल, मी अगोदरही सांगितलं, जर नेमकीच कुठेतरी सुरुवात करत असाल तर दोन दोन बुक घेत बसू नका, कोणतं तरी एक ठरवा. तुम्ही जेव्हा तिथे जाणार ना घ्यायला वगैरे बुक्स त्या बुक बुक शॉपमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही दोन्ही बुक मागवा, तुम्ही एकदा बघा तुम्हाला कोणती भाषा सोपी वाटते वगैरे, एखादा पॅराग्राफ वाचा तुम्ही सर. रंजन कोळंबे सरांचं घ्या किंवा देसले सरांचं घ्या, पण एकच बुक घ्या. तर मित्रांनो अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्ससाठी एकतर देसले सर किंवा रंजन कोळंबे सर दोन्हीपैकी एक बुक घेईल. आणि मित्रांनो तुम्ही जर अदर कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल, सध्या एम पी एस सीच्या मार्फत येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवरती मी भरपूर तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवात नक्की कशी करायची, चालू घडामोडींचा अभ्यास कसा करायचा, पी वाय क्यू अनालिसिस असेल किंवा अदर पोस्टचे इन्फॉर्मेशन, सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि प्रत्येकाचे डाऊटसुद्धा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये जर तुम्ही टाकले तर क्लिअर केलेले आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असू द्या, तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लायसुद्धा मिळणार आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.